नमस्कार, सध्या आपण MIT कॉलेजच्या परिसरात आलेलो आहे आणि गेल्या काही दिवसांपासून MIT, VIT आणि सिम्बॉयसिस हे कॉलेज चर्चेत आहे त्यांच्या फ्रेशर्स पार्टीमुळे. आपण देखील पिवो गार्डनच्या MIT फ्रेशर्सची बातमी केली होती आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी किकी क्लब बारमध्ये मनसेचे कार्यकर्ते जाऊन त्यांनी रेड टाकली होती आणि तिथे काही विद्यार्थ्यांना पकडण्यात आले होते. आपण त्याच मनसेच्या विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांशी जाणून घेऊया की काय आहे दादा विषय.
आम्हाला मागच्या शनिवारी काही विद्यार्थ्यांकडनं आम्हाला असं कळालं की किकी नावाच्या पबमध्ये, जो राजा रावबहादूर मिल्स या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि तिथे काही कॉलेजच्या अल्पवयीन मुलांची पार्टी चालू आहे, तिथे दारू विक्री वगैरे केली जाते. तर त्या ठिकाणी मी स्वतः रात्री 9-9:30च्या सुमारास गेलो, तिथे त्या ठिकाणी पाहणी केली. तर तिथे त्या पबच्या बाहेर खूप अल्पवयीन मुलं मुली होती, जे दारूचं सेवन त्यांनी केलं होतं. तिथे धूम्रपान आणि अशा काही गोष्टी चालू होत्या. तर त्या विद्यार्थ्यांची मी स्वतः चौकशी केली असता मला ते कळलं की ती VIT, MIT, WPU आणि सिम्बॉयसिस अशा नामांकित शिक्षण संस्थेमधले विद्यार्थी आहेत आणि तिथल्या कुठल्या तरी पार्टी, खाजगी पार्टी ऑर्गनायझरनी तशी पार्टी त्या किकीमध्ये आयोजित केली. त्याच्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी जमलो आणि आम्ही एक्साईज डिपार्टमेंटशी संपर्क साधला. जगदाळे सरांशी आम्ही 9:45च्या सुमारास संपर्क साधला रात्री आणि त्यांनी या सगळ्याची खबरबात दिली. त्यांचं असं म्हणणं होतं की अशा पार्ट्यांमध्ये कोणी अल्पवयीन नसतं किंवा काय, थोडंसं टाळाटाळ त्यांच्याकडनं आम्हाला होत होती. परंतु त्यांना जर आम्ही काही गोष्टी सांगितल्या की आंदोलन करणार आहे, त्याच्यानंतर त्यांनी स्क्वॉड द्यायची जबाबदारी घेतली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला त्या भागाचे जे निरीक्षक आहेत असे सगळे नेमून तुम्हाला एक स्क्वॉड देतो आणि तुम्ही त्या ठिकाणी पाहणी तपासणी करा. आम्ही त्यांचं तेच म्हणणं होतं की तुम्ही आमच्यासोबत चला आणि बघा, जर काही आढळलं तर नक्की कारवाई करा. परंतु त्यांनी पुढे एक 1.25 तास याच्यामध्ये कोणी आलं नाही. 11:15ला तिथल्या ज्या उपनिरीक्षक आहेत वाघ मॅडम एक्साईजच्या, त्या त्या ठिकाणी आल्या. त्या दरम्यान या सगळ्याची खबर त्या किकीमधल्या काही रेस्टॉरंट आणि त्या पबच्या लोकांना लागली. त्या ठिकाणी मग त्यांनी बरीचशी लहान मुलं त्या तिकडची तिथून मोकळं करायला लागली, कारण या सगळ्याला खूप लेट झाला. 11, 11:15च्या सुमारास आम्ही मॅडमसोबत आत गेलो. त्याही ठिकाणी खूप अल्पवयीन मुलं होती, परंतु मॅडम एकट्याच होत्या एक्साईजच्या त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी तिथे कुठलेही ते लोकांना थांबवू शकले नाहीत. तिथे क्राऊडला कंट्रोल करण्याने बरीचशी लोकं तिथून बाहेर निघून गेली.
याआधी सुद्धा अशा काही फ्रेशर्स पार्टी तुमच्या कानापर्यंत आली?
हो, या त्याच दिवशी मिलर्स नावाच्या 2BH millers नावाच्या क्लबमध्ये, त्याच मिल्समध्ये त्या ठिकाणी पार्टी होती. या आधी आपण स्वतः त्या ठिकाणी पिवट गार्डनला पण पार्टी MITच्याच विद्यार्थ्यांची होती. आणि एक कल्चर चालू झालेलं आहे. MIT असेल, तुमचं फ्लेम युनिव्हर्सिटी असेल, अजिंक्य DY Patil university असेल, ह्या ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आणि सगळ्याच, म्हणजे सगळ्याच नामांकित शिक्षण संस्थांमधनं जी काही विद्यार्थी येतात त्यामध्ये काही खाजगी पार्टी ऑर्गनायझर आणि हे पब मालक यांच्या संगनमताने या पार्ट्या अरेंज केल्या जातात आणि जेणेकरून त्यांना अनेक दारूच्या कंपन्या आणि काही लोक स्पॉन्सर्स असतात, काही सिगरेटच्या कंपन्या याला स्पॉन्सर्स असतात. आणि 11वीची मुलं जी 16, 17, 18 वर्षाची असतात, त्याच्यामध्ये फर्स्ट इयरची मुलं 19 वर्षाची असतात, अशा मुलांना घेऊन ते पार्टीचं आयोजन केलं जातं. आणि खूप एक विचित्र संस्कृती एक उदयाला या ठिकाणी येते, ज्याच्यामध्ये खरंच आपल्या युवकांचं भविष्य म्हणजे हा गेटवे असतो कॉलेज शिक्षणाचा, पण हा गेटवे होतो या विकृतीचा, या पब संस्कृतीमध्ये जी विकृती निर्माण होती त्याचा हा गेटवे होतो का काय, अशी कुठेतरी आम्हाला ती एक भीती आहे. त्यामुळे मनसे फ्रेशर्स पार्टी विरोधात खूप गेले अनेक वर्षांपासून काम करते. यंदा पण आता नवीन कॉलेज जे सुरू सुरू होत आहेत त्याच टायमिंगला आम्ही हे सगळं पकडलं. आम्ही एक्साईजच्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी धाड मारली, ती किकी क्लबवरची पार्टी आम्ही ती बंद पाडली आणि त्या ठिकाणी त्या पबवरती कारवाई करण्यास आम्ही पोलीस प्रशासन, एक्साईज प्रशासनाला भाग पाडलं. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आम्हाला नक्कीच साथ दिली, परंतु एक्साईज प्रशासनाकडनं चालढकल केल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना असंच ते आम्हाला सांगतात की त्या ठिकाणी अल्पवयीन मुलं मिळाली नाही, पण फ्रेशर्स पार्टी झाली, त्या ठिकाणी रजिस्टर मेंटेन केले नव्हते किकी क्लबवाल्यांनी. कुठल्याही आधार कार्ड न पाहता, आयडेंटिटी न पाहता, डिजी लॉकरचं ID न पाहता त्यांनी विद्यार्थ्यांना प्रवेश दिले होते. हे तिथल्या मॅनेजरनी मान्य केलं. त्या बाबतीत त्यांच्यावरती FIR देखील दाखल झाला आहे. परंतु आश्चर्य वाटतं की एक्साईजवाल्यांना कसं एकही अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी सापडली नाही दारू करताना. असो, पण आमचा हा लढा 100% चालूच राहील.
आता MIT, Symbiosis आणि VIT हे मोठे कॉलेजचे नाव आता समोर आलेले आहेत, तर या कॉलेजला देखील तुम्ही काय म्हणसाल त्या विद्यार्थ्यांना?
नाही, काय झालंय मॅडम, आपण वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. हे डीम युनिव्हर्सिटी झाल्यापासून यांनी यांचं स्वतंत्र विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. 2000 मला वाटतं 7-8 साली याच MIT कॉलेजमध्ये मनसे विद्यार्थी सेनेचं खूप मोठं आंदोलन झालं होतं परप्रांतीय विद्यार्थ्यांविरोधात. हा टक्का जर तुम्ही आत्ता येऊन बघितला तर हे खूप फोफावलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी या परप्रांतीय विद्यार्थ्यांना येण्यापासून इथे चाप लागेल आणि स्थानिक विद्यार्थ्यांना इथं प्रवेश जास्तीत जास्त दिले जातील, त्यावेळी हे प्रकार आपोआप गैरप्रकार थांबले जातील.
आणि ह्या विद्यार्थ्यांना आता म्हणजे जे फ्रेशर्स पार्टी अंडर एज मध्ये यांचा धोका तुमच्या हिशोबाने तुम्ही नागरिकांना सांगू शकता?
हो, नक्कीच. सर्वात महत्त्व म्हणजे आपल्या पुण्याला एक खूप मोठी सांस्कृतिक ओळख आहे की देशात नव्हे तर आता जगात जाते. गणेशोत्सव सुरू आहे, पुण्याचा गणेशोत्सव हा जगप्रसिद्ध आहे आणि पुण्याला खूप चांगले साहित्यिक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, कलाकार असतील, अनेक खेळाडू असतील, उद्योजक असतील, यातनं पुण्याची एक विशेष ओळख निर्माण झाली. या पब संस्कृतीमुळं विशेषतः जी पोर्शे कार दुर्घटना घडली त्याच्यानंतर जी पब संस्कृतीच्या बाबतीतलं विदारक चित्र आपल्या सगळ्यांसमोर येतंय, याच्यातून आहे ना एक युवकांना पुण्यामध्ये जे शिक्षणासाठी पालक पाठवतात आज त्यांच्या भवितव्याचा विचार कुठेतरी निर्माण झाला. आणि महाराष्ट्रातल्याच ग्रामीण भागातनं आज आपल्याकडे मराठवाड्यातनं, विदर्भातनं अनेक तरुण तरुणी एक विश्वासाने पुण्यामध्ये शिकायला येतात आणि यावं. आमची इच्छा आहे की आमच्या मराठी तरुणांनी इथल्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेचा चांगला लाभ घ्यावा, इथल्या स्वयंरोजगाराचा लाभ घ्यावा आणि त्यांनी इथे यावं. परंतु जर त्यांचे पालक जर अशा पद्धतीची संस्कृती जर बघत असतील की रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत पब क्लब चालू आहेत, त्यातनं दुर्घटना घडतायत, अपघात घडतायत, ड्रग्सचा खूप मोठा सुळसुळाट आहे, ड्रग्सचं खूप मोठं एक म्हणतो ना हब हे झालेलं इथे पुण्यामध्ये, जिथून पुढे साऊथ इंडिया आणि वेस्टर्न इंडियामध्ये ड्रग्सचं नेटवर्क फोफावत चालले, पोलिसांमधूनच आम्हाला कळतंय. ड्रग्स आणि पब चालकांचे सिंडिकेट आहे. हे अशा सगळ्या गोष्टीमुळे ना कुठेतरी पुण्याचं नाव अजून 5-10 वर्षांनी बदनाम होईल असं आम्हाला वाटतं. आणि युवक पण
असं आता म्हणजे या गोष्टीमध्ये दक्षता काय घेतली पोलिसांनी?
पोलिसांनी आम्हाला आश्वासित केलं. आम्ही मागच्या सोमवारी सीपी साहेबांना भेटलो. अमितेश कुमार साहेबांनी आम्हाला पूर्णपणे आश्वस्त केलं की तुम्ही जी लढाई लढता आहात, जी ड्रग्सच्या विरोधात आहेत, पबच्या विकृती विरोधात, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन आमच्या सोबत आहे. त्यांनी आम्हाला स्वतःचा नंबर दिला आणि काही असे अनुचित प्रकार घडले तर नक्कीच आम्हाला कळवा सांगितलं. त्यात त्यांनी गाईडलाईन्स देखील आणि SOP देखील जाहीर केल्या की फ्रेशर्स पार्टीला कायमस्वरूपी बंदी टाकली आहे. ज्या आस्थापना, ज्या रेस्टॉरंट्स, पब ज्या फ्रेशर्स पार्टीला त्या ठिकाणी परवानगी देतील त्या परवानग्या त्या पबला सील करण्यात येईल आणि कॉलेज व्यवस्थापनालाही त्यांनी सूचित केले की आपणही त्याच्यावरती लक्ष ठेवावं की पुढे विद्यार्थ्यांनी करू नये. ही एक मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने एक चांगलं पाऊल उचललंय. आम्ही त्याचं स्वागत करतो, त्यांचे आभार देखील आम्ही मानले. आणि इथून पुढं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना याबाबतीत कायम दक्ष आहे. आपल्या माध्यमातून आज आम्ही पुन्हा सांगतो, जर कुठलाही पब चालकांनी, कुठल्याही रेस्टॉरंट चालकांनी जर कॉलेजच्या अल्पवयीन मुलांना फ्रेशर्स पार्टीला जागा दिली तर त्या पबची एकही काच आम्ही शिल्लक ठेवणार नाही. संपूर्ण पब आम्ही फोडून टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा आमचा इशारा आहे. अल्पवयीन मुलांना दारू विक्री आणि ड्रग्ज हे आम्ही सहन करणार नाही. मनविसे होऊन देणार नाही. मनविसे सदैव दक्ष आहे याबाबतीत.
आता खरंच या फ्रेशर पार्टीज पुण्यामध्ये बंद होत आहे का ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.